गुणवंत विद्यार्थी, मेरिटमध्ये येणारे विद्यार्थी आणि सर्वसाधारणपणे विद्यार्थी, नापास होणारे विद्यार्थी याच्यामध्ये फारसा काही फरक असत नाही, पण काही ज्या कारणाने फरक पडतो ते कारणं आपण बघत आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, काही परीक्षा ह्या राजकारण करत, नोकरी करत, इतर उद्योग सांभाळत करता येतात, त्याच्यात पास होता येते आणि त्यातलं पास होणं हे सक्सेस असते बऱ्याचदा. ते फक्त डिग्रीसाठी डिग्री लागते म्हणून ते ठीक आहे, ओके. पण काही एक्झाम हे अतिशय टफ असतात, त्यांचं मेरिट हे नॅशनल लेवलवरचं असते, त्यांच्या रिझल्टचं प्रमाण 1% असतो, अजून थोडंसं इकडे तिकडे असते. अशा टफ एक्झामबद्दल मी तुम्हाला बोलत आहे. उदाहरणार्थ नीट आहे, UPSC आहे, अशा एक्झामबद्दल मी काही टॉप 10 परीक्षा ज्या आहेत अशा एक्झामबद्दल मी बोलतो आहे. तर विशेषतः काही विद्यार्थी, कोणावर ब्लेम वगैरे असा नाही आहे, काही हेतूही नाही तसा, पण काय कुठेतरी असं एक माणसामध्ये प्रत्येकामध्ये एक स्वतःच्या प्रभावाखाली इतरांना ठेवावं असं वाटत राहतं. हे आंतरिक ओढ असते काही जणांची आणि बहुतांश माणसाची ते असते, पण काही जणांचा नाईलाज असते म्हणून ती जी ओढ आहे, ती इच्छा आहे, ती आकांक्षा आहे, ती महत्त्वाकांक्षा आहे, ते दाबून टाकू शकतात. आणि किंवा काही जणाला ते आपल्याला आताच याच विद्यार्थी दशेमध्ये राजकारण करणे, वर्चस्व निर्माण करणे, पक्षीय राजकारण करणे किंवा अन्य राजकारण करणे हा आपला हेतूच नाही आहे. आपण या ठिकाणी शिक्षणासाठी त्यासाठी आलो नाही. सध्या आपण आपलं ध्येय फक्त आणि फक्त शिक्षण घेणे आणि शिक्षणामध्ये टॉपवर येणे, टॉपची एक्झाम पास करणे आणि आपल्याला हे हे अमुक एक करिअर आपल्याला करायचं आहे, हा एक उद्देश असतो. त्यावेळेस मग राजकारणाकडे ते ओढत नाही. किंवा आता बरेचदा विद्यार्थी हॉस्टेलला असतात, काही त्यातल्या विद्यार्थी त्यातले एक दोन विद्यार्थी असे असतात की त्यांना एक लिडरशिप करावं वाटतं, सगळ्यावर असं कंट्रोल ठेवावं वाटतं. कुठे गेलं तरी म्हणजे काही प्रश्न मांडायचे असले तरी ते स्वतः पुढाकार घेतात, सगळ्यांना पुढाकार. हेच म्हणजे लिडरशिप क्वालिटी ही अतिशय चांगली गोष्ट आहे. त्यांचं कौतुकच केलं पाहिजे आणि त्यांना प्रेरणा प्रोत्साहन दिलं पाहिजे.
कारण ते विद्यार्थी दशेपासूनच ज्यांच्यामध्ये लिडरशिप क्वालिटी असते आणि ते लिडरशिप क्वालिटी डेव्हलप करण्यासाठी संघटन करतात, एखादा छोटे मोठे प्रश्न घेतात, सगळ्यांना एकत्र करतात, तो प्रश्न मांडण्यासाठी एखादं निवेदन देतात आणि मग त्या तिथल्या ज्या प्रमुखाशी हुज्जत घालणे किंवा आपले का देत नाही म्हणून सांगणे, अशा पद्धतीचे प्रयत्न करतात. हे लिडरशिप क्वालिटीसाठी, समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी अशा त्यागी, हे खरं तर त्याग आहे. दुसऱ्यांसाठी आपल्या स्वार्थाचा त्याग करणं, त्याच्यातून अनेकदा काही प्रॉब्लेमसुद्धा तयार होऊ शकतात, तरी त्या प्रॉब्लेमला न घाबरता ते करणं ही अतिशय क्वालिटीची गोष्ट आहे आणि त्या क्वालिटीला आपण अतिशय त्याचं कौतुक केलं पाहिजे. लक्षात आलं? तर अशा स्टुडंटच्या क्वालिटीला महत्त्व कमी लेखायचं काहीच कारण नाही, पण ती जी एनर्जी आहे, त्यांच्यामधले जे कौशल्य आहे, जे शहाणपण आहे, वेळ आहे, जर तिकडे गेला तर इकडे जो वेळ पाहिजे तो वेळ कमी पडतो. आता उदाहरणार्थ रेष आहे, रेष आहे, हां, तुम्हाला साधं उदाहरण देतो. गाडीची रेष आहे, सायकलची रेष आहे किंवा मोटरसायकलची रेष आहे, कार रेष आहे, कारची स्पर्धा आहे चालवण्याची. त्या स्पर्धेमध्ये भाग घेतल्यानंतर थोडं थोडं राजकारण करतो, इथं साहेबाचं भाषण आहे थोडंसं ऐकून येतो, किंवा इथं काहीतरी झाले प्रॉब्लेम त्याचं सोडवत बसतो जाऊन. तुम्ही सोडवू नका असं म्हणणं आहे. ते तर सगळ्या फील्डपेक्षा चांगली फील्ड आहे. तुम्ही सांगतो की समाजसेवा करणं विषय नाही, जे ते एक प्रकारचे संतच आहे, इतरांच्या निस्वार्थपणे इतरांची सेवा करणारी माणसं. पण ह्या कार रेसमध्ये तुम्ही भाग घ्यायचे आणि कार रेसमध्ये टॉपवर यायचे तुम्हाला. तर अशा वेळी सोशल, पॉलिटिकल, बाकीचे कोणते कार्यक्रम तुम्हाला करता येणार नाहीत. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिकायला असताना त्यांना राजकारणात आणण्याचा प्रयत्न झाला त्यांच्या, तेव्हा बाबासाहेबांनी सध्या माझं ते ध्येय नाही आणि सध्या माझं शिक्षण पूर्ण करणं हे ध्येय आहे हा विचार डोळ्यासमोर ठेवला आणि दुसऱ्यांच्या पक्षात काम करण्यापेक्षा आपलाच पक्ष काढायला पाहिजे अशी कदाचित त्यांच्या मनात तेव्हा धारणा असावी आणि त्या धारणेलाच पुढं फलरूप देऊन त्यांनी पुढं त्यांचा स्वतःचा पक्ष काढलेला आहे. बरेच आता सोशलमध्ये अख्खं आयुष्य दिलेलं आहे. पण ते विद्यार्थी म्हणून जेव्हा अभ्यासक्रमामध्ये 18-18 तास अभ्यास करत होते, त्यांना हे माहीत होतं की आत्ता मी जर इतर गोष्टीमध्ये लक्ष केंद्रित जर केलं तर माझा जे उच्च शिक्षित होणं हे माझं जे ध्येय आहे अनेक आणि ते गरज आहे, त्यांना वाटलं, त्यांनी तेव्हा ते राजकारणात गेले नाहीत, पुढं स्वतःचाच पक्ष काढला, पूर्ण वेळ सामाजिक कार्यात त्यांनी दिलेला आहे. हा पूर्ण मोठा इतिहास आहे. तर मला तुम्हाला या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे मित्रांनो, तुम्हाला लिडरशिप क्वालिटी आहे, ही तुमच्याकडे युनिक क्वालिटी आहे असं समजा, परंतु ती क्वालिटी आणि ह्या रेष स्पर्धा यावेळी तुम्हाला त्या क्वालिटीला थोडा वेळ बाजूला ठेवून यामध्ये मेरिटमध्ये येऊन या क्षेत्रामध्ये तुम्ही स्वतः प्रतिभावान असता का दाखवून तुम्ही पुन्हा राजकारणामध्ये सोशल वर्कमध्ये काम करू शकता. नाही येत नाही सर, आम्हाला तर काहीच करायचं नाही, तसं डिग्री फिग्री काही नाही, रेसमध्ये त्या भागच घ्यायचं नाही, ठीक आहे, मग रेसमध्ये भाग घ्यायचं नसेल तर मग काही नाही, बेस्ट लक. लक्षात आलं? म्हणून तुला घ्यायचं असेल तर अनावश्यक गोष्टी नको. तुम्हाला काय करायचं आहे, कारण ना एक रात्र थोडी सोंग जास्त झालं ना, एकही सोंग बरोबर होत नाही, हे लक्षात ठेवा. एका वेळी दोन घोड्यावर बसता येत नाही. ही जाणीव आपण ठेवली पाहिजे. ते एखाद्या स्पर्धेमध्ये कोणीतरी ते दोन घोड ते एखाद्या ठिकाणी तुम्हाला दिसू शकेल, ते अपवादात्मक उदाहरण असू शकते. तर हा एक मुद्दा मी तुम्हाला लक्षात ठेवा की आपली एनर्जी डायव्हर्ट होऊ देऊ नका, एवढंच मला या निमित्तानं तुम्हाला सांगायचं आहे. आणि ज्या क्षेत्रात एनर्जी द्यायची आहे त्या क्षेत्रात तुम्ही पूर्ण वेळ द्या. दुसरं एक महत्त्वाचं मित्र हो की मेरिट क्वालिटीच्या विद्यार्थ्यांनी, मेरिट क्वालिटी असणाऱ्या विद्यार्थ्यांनी अतिशय स्वयंप्रेरित राहिलं पाहिजे. मेरिट क्वालिटीचे विद्यार्थी हे स्वयंप्रेरित असतात, सेल्फ मोटिवेटेड असतात, ही गोष्ट लक्षात ठेवा. ते ढकलगाड्या असत नाही. दुसऱ्यांना कौतुक केलं, दुसऱ्यांना काहीतरी आमिष दाखवले म्हणून ते अभ्यास करतील, म्हणून कोणी नाही काही म्हणलं, कौतुक थांबवलं म्हणून ते थांबतील, असं नसते. स्वयंप्रेरित विद्यार्थ्यांचा जसा झरा आतून फुटला की तो वाहत राहतो. त्या हिरीमध्ये पाणी टाकलं वरून तर त्या विहिरीमध्ये पाणी टिकत नाही. तसं बाह्य प्रेरणा फार वेळ टिकतील याची काही गॅरंटी देता येणार नाही. बाह्य प्रेरणा महत्त्वाच्या नाहीत असं माझं मत नाही, पण आंतरिक प्रेरणा ही पॉवरफुल प्रेरणा आहे असं माझं मत आहे.
तर मित्र, स्वयंप्रेरित राहणं ही मेरिटच्या विद्यार्थ्याची खासियत असते आणि जे अपयशी ठरतात ते बाह्य घटक त्यांना प्रभावित करतात, प्रेरित करतात आणि तिकडे ते वळतात किंवा त्यासाठी ते करायचा विचार करतात. तर कोणीतरी सांगते डॉक्टर झाल्यावर फार मजा आहे बरं का, कोणीतरी सांगते काय नाही रे माशा मारायला लागलेत, दुसऱ्याच्या दवाखान्यामध्ये राहून जाऊन पोट भरून घ्यायची वेळ आली काही जणांवर, असं कोणीतरी निगेटिव्ह बोलतात. खरं तर असं इतकं निगेटिव्ह बोलायला नाही पाहिजे त्या पेशाविषयी. अतिशय चांगला पेशा आहे. कोरोनाच्या काळात जर बघितलं तर त्यांना देवाच्या रूपात पाहिलं होतं लोकांनी, आजही ते देवाच्याच रूपात आहे असं मी माझं स्वतःचं तरी मत आहे. मी त्यांचा खूप रिस्पेक्ट करतो डॉक्टरांचा. तर मित्र, असं कोणाच्याच पेशाविषयी आपण अवमूल्यन करता कामा नये. पण एकच मला तुम्हाला या निमित्तानं सांगायचं आहे की तुम्ही स्वयंप्रेरित राहा. तुम्हाला जर तहान भूक लागल्यानंतर कोणीतरी पाणी पिण्याचं व्याख्यान ऐकून तहान पाणी प्यायला तुम्ही तयार होत नाही, तर तुमची आत लागलेली तहानच तुम्हाला पाणी शोधायला प्रेरित करते. तशी ती आत आग लागली पाहिजे की तुम्हाला मला यशस्वी व्हायचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, तुम्हाला मला जी सांगायची ती ही की जाणीव असणं अतिशय गोष्ट आहे, अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे जाणीव असणं. आता जाणीवाच्या संदर्भानं थोडक्यात आपण चर्चा करू. काही जण म्हणतात बघा, अहो, त्याला फार जाणीव आहे हो, फार त्या विद्यार्थ्याला जाणीव आहे, त्याच्या गरिबीची जाणीव आहे, त्यांना त्याच्या आईवडिलाच्या कष्टाची जाणीव आहे, त्याला त्याच्या ध्येयाची जाणीव आहे, त्याला त्याच्या स्वप्नांची जाणीव आहे, त्याला त्याच्या सामर्थ्याची जाणीव आहे, त्याला अपयश आल्यानंतर काय वाढून ठेवले ताटामध्ये याची त्याला जाणीव आहे. समाज मित्र आपल्याकडे आई वडील फार मोठ्या अपेक्षेनं पाहतात आणि त्यांच्या अपेक्षेचा चक्काचूर करायचं नाही ह्याची जाणीव आहे त्यांना. त्याच्यामुळे इतरांच्या डोळ्यामध्ये अश्रू येऊ नयेत ही जाणीव घेऊन तो जगतोय, म्हणून रात्रंदिवस अभ्यास करतोय असं काही जणांच्या काही विद्यार्थ्याच्या संदर्भात जे बोललं जाते, असे विद्यार्थी म्हणजे जाणीव असणारे विद्यार्थी असतात. असे विद्यार्थी म्हणजे जाणीव असणाऱ्या विद्यार्थ्यांच्या संदर्भाचं हे स्टेटमेंट असतं. आता विद्यार्थी मित्र, मी तुम्हाला जे सांगतो, मग त्यांना त्यांच्या आर्थिक परिस्थितीची जाणीव असते.
की आपली आर्थिक परिस्थिती अशी आहे, जर आपण ही आर्थिक परिस्थिती जर आपण आपलं घरावरचं झोपडं जे आहे, आपल्या आईवडिलांची जी कुत्तर ओढ आहे, आर्थिक ताणतणाव आहे, ज्या कष्टाने ते पैसा कमवतात त्या कष्टाचं चीज झालं पाहिजे. माझ्या आईवडिलांचा पैसा हा घामानं भिजलेला आहे पैसा, माझ्या आईवडिलांचा पैसा कष्टातून मिळवलेला पैसा आहे आणि त्या कष्टातून मिळवलेल्या पैशाची मला चीज करायचं आहे, त्यासाठी मला जागायचं आहे. असं बाबासाहेबांच्या संदर्भात एक उदाहरण सांगितलं जातं, ते सांगतो. असं म्हटलं जातं, मी व्याख्यानात ऐकलेलं तुम्हाला मी सांगतो फक्त. त्याच्यातून फक्त प्रेरणा घेण्यासारखं आहे, तेवढं तेवढं निश्चित आहे, तेवढं मात्र महत्त्वाचं आहे. काही काही ज्या गोष्टी महापुरुषाच्या संदर्भात सांगितल्या ना, त्या आपण प्रेरणा म्हणून त्याच्याकडे बघितलं पाहिजे, बोध म्हणून त्याच्याकडून काय शिकता येते ते बघितलं पाहिजे. त्यातला मी माझ्या भाषेमध्ये ते सांगत आहे थोडं, की सर्वसाधारणपणे त्यांच्याकडे गेल्यानंतर बाबासाहेब तुम्ही अजून झोपला नाहीत. तेव्हा बाबासाहेब म्हणाले की माझा समाज झोपलेला आहे, मला त्यांना जागं करायचं आहे, त्यामुळं मला ज्ञानीवंत बनायचं आहे, मला प्रतिभावंत बनायचं आहे, मला या माझा जो अभ्यास आहे, मला ज्या डिग्र्या मिळवायच्या आहेत त्यासाठी मला हे रात्रंदिवस जागावं लागते आणि त्यासाठी मला झोपण्यासाठी पण जसं खाण्यासाठी पुरेसा पैसा नाही तसं मला झोपायला पण माझ्याकडे वेळ नाही. मला रात्रंदिवस देऊन हा अभ्यास मला पूर्णच करावा लागणार आहे. असे त्यांची ही जी जाणीव आहे, त्यांना त्यांच्या परिस्थितीची जाणीव, त्यांनी जे इतरांनी त्यांना शिष्यवृत्ती दिलेली होती ती शिष्यवृत्तीची परतफेड करायची होती, त्यांच्याकडे ताटमानेनं पुन्हा जायचं होतं की मी हे यश मिळवून आणलेलं आहे तुम्हाला, तुम्ही केलेल्या सहकार्याबद्दल मला thank you म्हणायचं आहे. जाणीव असणं, ज्ञान असणं, लक्षात आलं मित्र? जाणीव असणाऱ्या आज असणं म्हणजे काय या संदर्भात काय एक दोन चार स्टेटमेंट सांगतो म्हणजे तुम्हाला ते जाणीव. एखाद्याची मला उणीव भासत आहे, म्हणजे त्याच्या नसण्याची जाणीव असणं आहे. त्याची मला उणीव भासायला हो, तो निघून गेला माझ्या आयुष्यातून. म्हणजे आता त्याच्या महत्त्वाची, तो किती महत्त्वाचा होता आपल्या जीवनात याची जाणीव होणं आहे. म्हणजे जाणीव होणं म्हणजे काय हे तुम्हाला कळावं म्हणून हे काही काही उदाहरणं देतोय. नापास झाल्यानंतर काही जणाला जाणीव होते, आपण ह्या चुका केल्या नसत्या, या गोष्टीला महत्त्व दिलं नसतं, हा वेळ इकडे घातला नसता, मेसेजमध्ये, अमुकमध्ये, तमुकमध्ये, रागामध्ये, चिडण्यामध्ये, रुसून बसण्यामध्ये, असण्यामध्ये, तसल्यामध्ये, तर आज हे आपल्याला अपयश आलं नसतं. असं अनेकांना याची जाणीव व्हायला लागते वेळ निघून गेल्यावर. मग एखाद्याचं महत्त्व लक्षात येणं ही सुद्धा जाणीव आहे. उणीव भासणं ही सुद्धा जाणीव आहे. आपल्याला कोणी परकेपणानं वागवतं, ही परकेपणाची आपल्याला करून दिलेली सुद्धा ही कोणी जाणीव आहे. आपलेपणाची सुद्धा माणसाला जाणीव होते. त्यांना एखादा व्यक्ती आपल्यासोबत आपलेपणानं वागू लागला ना, त्याला वाटतो आपला माणूस आहे, आपलेपणानं तो वागतोय माझ्याशी, तो प्रेमळ आहे, त्याच्यासोबत मैत्री करण्याची, जिथं कास्टचा संबंध नाही आहे कुठल्या. मात्र एखाद्या आपल्यावर केलेल्या उपकाराची जाणीव आहे, त्याला उपकाराची जाणीव आहे. उपकाराची जाणीव आहे म्हटलं की काय, एखाद्या मुलाला फार उपकाराची जाणीव आहे बरं का, तो आपल्या सुखदुःखात धावून येतो स्वतःहून, असं म्हटलं जातं. लक्षात आलं मित्र? आता एकदा एक जाणीव कशी असते उदाहरण, जाणीव. एक मुलगा, एक बाप आपल्या मुलाकडे जातो आणि मुलाकडे गेल्यानंतर तो अपमानित होऊन घरी येतो. अपमानित झाल्यानंतरही पण मुलाकडून आल्या म्हणून गावातले लोक त्याला विचारतात, कसं आहे मुलाचं घर, कुठं गेला, असं सगळं विचार. अरे तो मस्त सांगायला लागतो, असं आहे तसं आहे. पण बायकोला याची जाणीव असते, नवरा आतून दुखावलेला आहे, तो फक्त उष्ण अवसान आणून बोलत आहे, तो खूप दुखावलेला आहे. मग तेव्हा त्याची बायको सगळे झोपल्यानंतर म्हणते, मी ते आशय सांगतो त्या कथेचा, सगळे डिटेल जर कथा सांगत होतो तर कथा सांगत राहावं लागेल. आणि भास्कर चंदन शिवसरांची ती कथा आहे. तुझ्या ते दोघं नवरा बायको बोल, तुझ्या कसं लक्षात आलं, मी तर काहीच सांगितलं नव्हतं. तेव्हा त्याला दुःख वाटायला लागतं आणि तो ढसाढसा रडायला लागतो आणि तिथं सुनेकडून झालेल्या अपमानाची कहाणीच तो व्यक्त करतो. म्हणजे आपल्या हे जाणीव कधी होऊ शकते माणसाला? आपण मनाने त्या गोष्टीसोबत जोडलेला असो.
आपल्या बुद्धीनं त्याच्यासोबत जोडलेलं असू, आपल्याला त्याच्या समग्र ज्ञान झालेलं. काही जणांना समग्र ज्ञान नाही, जाणीवच होत नाही. ते एखादा विषय जेव्हा अपुरा समजून घेतात, त्यामुळं त्यांना एक तेवढाच एक गैरसमज करून, एखादा घटना म्हणजे ती व्यक्ती नसते, एखादा प्रसंग म्हणजे ती व्यक्ती नाही, आणि एखादा घटना आणि एखादा प्रसंग म्हणजेच ती व्यक्ती आहे असं समजून ती तिचं पूर्ण ती व्यक्ती म्हणजे तेवढी घटना, ती व्यक्ती म्हणजेच तेवढा प्रसंग म्हणून त्यांचं जे मूल्यमापन केलं जातं, मग त्यांना जेव्हा ही व्यक्ती मरून जाते आणि तेव्हा त्यांच्या कार्याची, त्यांच्या विचार करण्याच्या पद्धतीची, त्यांच्या केलेल्या कष्टाची जेव्हा वेगवेगळ्या लेखांच्या माध्यमातून, वेगवेगळ्या आठवणीच्या माध्यमातून मग हे सगळं ऐकल्यानंतर जाणीव व्हायला लागते, अरे आपण या व्यक्तीला किती हलक्यात घेतलं, त्या व्यक्तीचं मूल्यमापन आपण नीट करू शकलो नाही, ही जाणीव व्हायला लागते. जाणीव म्हणजे ज्ञान, प्रकर्षानं प्रकर्षानं ती गोष्ट लक्षात येणं म्हणजे जाणीव होणं. एखादी गोष्ट प्रकर्षानं आपल्याला अंतःकरणाला जाऊन भिडणं म्हणजे जाणीव होणं. माहिती हा अंतःकरणाला भिडणारा विषय असत नाही. सगळे जेव्हा एखादा विषय आपल्या जेव्हा अंतःकरणाला भिडतो तेव्हा ती जेव्हा भिडतो आणि जेव्हा माणूस प्रतिक्रिया देतो तो जाणीवेचा आविष्कार असतो. लक्षात आलं? म्हणून एखाद्या व्यक्तीच्या उपकाराची तुला जाणीव नाही असं एखाद्या वेळेस म्हणतात. त्यांनी तुझ्यासाठी काय खस्ता खाल्ल्या, तुझ्यासाठी काय काय त्यांनी कोणाकोणाच्या समोर हात पसरले, तू हे सगळं विसरलास. विसरणं म्हणजे जाणीव नसणं. जाणीव त्याला राहिली नाही आता असं म्हणतात. म्हणून जेव्हा त्या व्यक्तीचा खरंच आपल्यावर कोणाकोणाचे उपकार आहेत याची जर आपल्याला जाणीव झाली की मग आपण समाजाचं काही देणं लागतो याची जाणीव व्हायला लागते. मग आईवडिलांच्या कष्टाची ज्या मुलाला जाणीव असते तो मुलगा आईवडिलाविषयी रिस्पेक्ट न वागतो. लक्षात आलं? काही जणाला आईवडील या जगाचा निरोप घेतल्यानंतर जाणीव होते, आईवडिलाशी नीट वागायला पाहिजे. आणि जाणीव करून देणं म्हणजे ज्ञान करून त्याला ज्ञान देणं.
त्याचं अज्ञान दूर करणं म्हणजे जाणीव होण्यासाठी त्याला ज्ञान देणं आणि त्याचं अज्ञान दूर करणं म्हणजे त्याला जाणीव व्हायला लागते. त्याला त्यांच्या अंतकरणापर्यंत भिडेल अशा पद्धतीचं त्याला समजून सांगणं. एक व्याख्यान, आई वडिलांचं महत्त्व, वडिलांचं महत्त्व जाणणार एक व्याख्यान, एक मार्गदर्शन एका विद्यार्थ्याने ऐकलं. तो आपल्या वडिलांना बोलत नसायचा. जे काही बोलायचं ते आईच्या माध्यमातून बोलायचं. काही जर काही द्यायचं असेल, घ्यायचं असेल तर मी त्याला मागणार, तू दे. नाही बापू तू माग की, मी मागणार मग मरतो, मग कुठेही जातो निघून. नाही रे बाबा असं बरं नाही, नाही मला काय नाही. मग ती आई तो तिच्या वडिलाकडं जाते आणि सांगते की मुलगा म्हणाला हे पैसे द्या. त्याला तो वडील म्हणतो, त्याला बोलता येत नाही का, तू तोंड वर करून आलीस इकडे. मित्र, त्या आईचा फुटबॉल होतोय, याने इकडून लात मारतोय, त्याने तिकडून लात मारतोय. हे आपल्या आईला किती वेदना होतात जी जाणीव ज्या मुलाला होते ते मुलगा त्याच्यात परिवर्तन होते. नाही, हे चुकीचं आहे, आपण नाही असं वागायला पाहिजे. मग तो स्वतःच बदलून घेतो स्वतःला. तर आणि मग तो चांगलं वागायला लागतो, तो मेरिटचा स्टुडंट असतो मित्र. कारण मनात राग, मनात द्वेष, मनात मत्सर, मनात सूडभावना, मनात काहीतरी हेकेखोरपणाची वृत्ती असणं हे तुम्हाला मेरिटपासून रोखवणारे गतिरोधक आहेत. तर मग अजून मग ते वडिलांविषयीचा विषय मी सांगत होतो, बोलतच नव्हतं. एक व्याख्यान असं चांगलं ऐकल्यानंतर त्याच्या मनात हृदय परिवर्तन झालं आणि त्या मुलांनी सांगितलं की नाही आता मी आज बोलतो. तर तिची आईने सांगितलं त्या मुलाच्या, बेटा त्यांना ताप आलेला आहे, ते आत्ताच झोपलेले आहेत. ते परिस्थिती अतिशय सर्वसामान्य होते. जसे दारंसुद्धा फारसे असे पक्के नव्हते, असं सहज उचललं बाजूला केलं तरी जायचं, साधारण दारं. बरं ठीक आहे म्हणला तो, थांबला. पहाटे उठलाच, आपण आतापर्यंत चूक केली बाबा, जाऊन बोललं पाहिजे, अजून निघून जातील वडील. तेव्हा असा त्या दाराला लावलेलं होतं त्याला असा थाप मारला, बाबा बाबा म्हणत होता. बाबा काही त्याचे उठले नाही. मग त्यानं ते दार बाजूलाच असं केलं आणि आत गेला. त्याच्या वडिलांच्या अंगावर चादरा पांघरलेलं होतं.
तो असा हातानं, चेहरा दिसत नव्हता, हातानं हलवत होता, बाबा बोला, बाबा बोला. तेव्हा ते काही हलत नव्हते, डुलत नव्हते. त्यांनी डोळा चादर जे बाजूला करून बघितलं तर त्याचे वडील, त्याचे बाबा, त्याचे पप्पा म्हणा, जे काही नाव घेतात ते मेलेले होते. तेव्हा तो रडायला लागला. मित्रो, त्यातला जाणीव झाली असताना आता रडून काय फायदा नाही. असताना त्यांचं महत्त्व आपल्याला कळलं नाही, त्यांच्या कष्टाची जाणीव आपल्याला होऊ शकली नाही, उगाच गैरसमज केलो, ही त्याला जाणीव झाली त्या मुलाला, पण ते मेल्यानंतर झाली. म्हणजे हे म्हणून हे मेल्यानंतर का होईना, पण त्यानंतर त्याच्यामध्ये नक्की सुधारणा झाली असावी असो. तर मला हे सांगायचं होतं की हे जाणीव होणं आणि जाणीव होऊन या मला सगळ्यांच्या कष्टाची जाणीव आहे आणि मला त्यांची मान आणि शान मला उंचवायची आहे. काही जणाला घराण्याच्या परंपरेची जाणीव असते. त्यांच्या घराण्यामध्ये काही माणसं चांगल्या चांगल्या पदावर असतात. मग जेव्हा जेव्हा चांगल्या चांगल्या पदावर असतात तेव्हा घराण्याला शोभेल असंच मला यश संपादन करायचं आहे, अशा पद्धतीची एक जाणीव त्याच्या मनामध्ये असते आणि त्या जाणीवेत तो जगतो, मग तो मेरिटमध्ये येतो. लक्षात आलं मित्र? जाणीवा अशा प्रगल्भ तुमच्या होणं आणि म्हणजे तुम्ही मेरिटमध्ये यायला तुम्हाला खूप मदत होते मित्र. तर लवकर भानावर या, शुद्धीवर या, अज्ञानातून बाहेर या आणि जाणीवा प्रगल्भ करा आणि अभ्यासामध्ये मग्न राहा. अभ्यासाच्या माध्यमातून यशस्वी तुम्हाला जर व्हायचं असेल त्यांच्यासाठीचा हा विषय आहे. तुम्हाला इतर क्षेत्रामध्ये उद्योग, व्यवसाय, व्यापार इतर क्षेत्रामध्ये असेल तर त्यांच्यासाठी वेगळं मार्गदर्शन आहे. पण कुठल्याही क्षेत्रामध्ये कष्ट करणं हे अनिवार्य अट आहे. काही जणाला असं वाटतं की मला या क्षेत्रात नको, हे दुसऱ्या क्षेत्रात करतो. कुठल्याही क्षेत्रात काही पाळणा असत नाही, याची पण जाणीव असू द्या तुम्हाला. सिंहाच्या जंगलाचा राजा सिंह, त्याला पण स्वतःची शिकार स्वतःला करावे लागते, कष्ट त्याला पण करावे लागतात. डेरे आली पलंगावर असं काही होत नाही आणि आईत खाऊला काही महत्त्व असत नाही मित्र.
म्हणून कष्ट करून आयुष्य मला बेस्ट करायची जाणीव ठेवून हा अभ्यास करा. मित्र हो, तुम्ही नक्की यशाच्या शिखरावर राहाल. आणि ही जर जाणीवच ठेवला नाही तर कॉमन मॅनसारखं सामान्य पद्धतीचं जीवन तुम्हाला जगण्याची वेळ येऊ शकते. तशी येऊ नये अशी माझी इच्छा आहे. तुमच्या या जाणीवा विकसित करण्यासाठीच्या प्रयत्नाला माझ्या शुभेच्छा आणि तुमच्या यशासाठी माझ्या शुभेच्छा. धन्यवाद.